बंदी होते हुए जिस बोट से छलांग मारकर वो वहाँ आ गए, वो पोर्ट पर, वहाँ जाकर वीर सावरकर जी को नमन किया, ये ठीक है। ये आपका जो काम चलता है वो पब्लिसिटी स्टंट है, लेकिन आप प्रधानमंत्री है, सरकार आपके हाथ में है, आपने ऐसे ऐसे लोगों को सिर्फ वोट का गणित जमाने के लिए राज्य स्तर के नेताओं को भी आपने भारत रत्न दिया। लेकिन हमारी दो मांगे हैं। हिंदू हृदय सम्राट, दो हिंदू हृदय सम्राट इस देश में हुए, एक वीर सावरकर और दूसरे हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी। आप दोनों को भारत रत्न से सम्मानित करना चाहिए, डरते क्यों हो? क्या है उसके पीछे आपकी रणनीति? क्या जब चुनाव आएगा तो आप दे देंगे? चुनाव को बहुत टाइम है। तो हिंदू हृदय सम्राट जो है देश के दो, वीर सावरकर जी और बाला साहब ठाकरे जी, ये दोनों को आप दीजिए। बाकी तो पुरस्कार मिलते, वीर सावरकर किसी पुरस्कार के मोहताज नहीं या बाला साहब ठाकरे भी। लेकिन आप बार बार उनके बारे में आपका मन दिखाते हो कि हम कितने उनका हमारी प्रेरणा है, हम सम्मान करते हैं, तो अभी आपके हाथ में है ना भारत रत्न देना, तो दीजिए ना। चलिए।
सर, पीए को और ओएसडी को जिस तरीके से देवेंद्र फडणवीस की ओर से फटकार लगाई गई है उनके नियुक्ति को लेकर, इस बारे में आज के संपादकीय में भी लिखा गया है, कैसे देखते हैं इस पूरी घटना को? क्योंकि एकनाथ शिंदे वो जब सरकार थी तब जो है कई मनमानी फैसले या मनमानी कारभार किया जाता था और अब देवेंद्र जी के आने के बाद इस तरीके का जो
देखिए, मैंने कल उनका स्वागत किया है, मुख्यमंत्री फडणवीस जी का हमने स्वागत किया है कि अगर इस राज्य में मंत्रालय में भ्रष्टाचार करने में एक रैकेट है, उस रैकेट में मंत्रियों के ओएसडी और पीए शामिल है, ये मुख्यमंत्री का ऑब्जर्वेशन है देवेंद्र जी का, और उसको रोक लगाने के लिए कुछ ओएसडी और पीए को उसने नियुक्त नहीं करने दिया। और ये मुख्यमंत्री का शब्द है, ये फिक्सर है, ये सब लोग फिक्सर है, तो उनका स्वागत ही करना चाहिए। अगर मुख्यमंत्री भ्रष्टाचार रोकने के लिए कुछ कदम उठा रहे हैं तो ये स्वागत योग्य कदम है और हमने उनका स्वागत किया है। लेकिन ये फिक्सर किस मंत्री ने रिकमेंड किए थे उनका भी नाम सामने आना चाहिए। वो जो फिक्सर्स है चाहे OSD हो चाहे PA हो उनके, वो किस मंत्री ने उनको रिकमेंड किए थे, किस पार्टी के मंत्री है, वो भी जनता को समझना चाहिए।
सर, एक आखिरी सवाल, कर्नाटक और महाराष्ट्र का जो इशू है, बस विवाद जो है, बस की सेवाएं जो है वो बंद कर दी गई है, इसको लेकर कल कुछ लोग हैं जो उद्धव ठाकरे जी से मिले, आपसे मिले, क्या कुछ जो है चर्चा हुई है उसको लेकर युति की जो पार्टी है उसकी क्या कुछ है?
बेलगांव से लोग आए थे, मातोश्री पर गए, उद्धव जी को मिले, फिर शिवसेना भवन में उनको भेजा गया, हमसे भी मिले, हमारे बातचीत हो गई। गृह मंत्रालय का अधीन विषय है, न्याय प्रविष्ट है, सुप्रीम कोर्ट में ये मामला चल रहा है। उसके बावजूद चाहे सरकार किसकी भी हो, कांग्रेस की हो या बीजेपी, उनका रवैया ये है कि बेलगांव में जो मराठी लोग रहते हैं उनको तकलीफ दे, उनको यातना दे, मराठी स्कूल बंद करे, मराठी लाइब्रेरी बंद करो, मराठी भाषा जो बोलते हैं उनके ऊपर हमले करो। ये देश है, ये मणिपुर नहीं है ना। मणिपुर में यही तो चल रहा है। क्या ये बेलगांव को मणिपुर बनाना चाहते हैं? कांग्रेस सरकार के जो वरिष्ठ नेता है, चाहे <coughs> सिद्धरामैया जी हो या डी शिवकुमार जी हो, दोनों बहुत ही अनुभवी नेता है। ये दोनों नेताओं ने लोगों से बातचीत करनी चाहिए। दूसरी बात, महाराष्ट्र की सरकार क्या कर रही है? महाराष्ट्र सरकार में एक स्वतंत्र मंत्रालय है बेलगांव के लिए, तो आपकी जिम्मेदारी बनती है कि किसी मंत्री को वहाँ भेजो, एकनाथ शिंदे को भेजो। इतने बड़े नेता अपने आप को मानते हैं तो एकनाथ शिंदे को भेजो, उनके पास भी वो मंत्रालय रहा है पहले बेलगांव वाला, कभी वहाँ नहीं गए हो। मुख्यमंत्री ने खुद जाकर बेलगांव में या बेंगलोर में वहाँ के कर्नाटक के मुख्यमंत्री से बात करनी चाहिए। हम झगड़ना नहीं चाहते, हम संघर्ष नहीं करना चाहते, हम खून खराबा नहीं करना चाहते। वहाँ दो पत्थर गिरेंगे तो मुंबई में 10 गिरेंगे महाराष्ट्र में, यही करना है क्या? वहाँ दो बस को आग लगाएंगे, यहाँ 5 बस को आग लगाएंगे महाराष्ट्र में। हमारे जो कर्नाटक के भाई है उनका यहाँ तो बड़े बड़े होटल्स है, व्यापार है, उद्योग है, क्या उनके ऊपर पत्थर फेंकना है? हमको ये नहीं चाहिए।
साहेब, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गीताला राज्य सरकारकडनं पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार दिला जात आहे, कसं पाहता याकडे?
बघा, असं आहे की आज वीर सावरकरांचा स्मृती दिन आहे. वीर सावरकर हे एक महान योद्धे होते, लेखक होते, कवी होते, स्वातंत्र्य सैनिक होते, क्रांतीवीर होते. आणि त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असतो त्यांनी इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा वाचायला हवा. वीर सावरकर यांना जो पुरस्कार त्यांच्या गीताबद्दल दिला जातोय ते स्वागत योग्य निर्णय आहे. पण देवेंद्रजींना मला सांगायचं आहे, महाराष्ट्र सरकारनं एक ठराव केंद्राला पाठवायला पाहिजे की दोन हिंदू हृदय सम्राट या देशात झाले, एक वीर सावरकर आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. या दोन हिंदू हृदय सम्राटांनी हिंदुत्वाला नवी दिशा दिली. बाकी सगळं चाललंय ते त्यांच्या जीवावरच चाललंय, त्यांचंच पुण्य खाताय तुम्ही. आता जे नकली हिंदुत्ववादी आहेत ते त्यांचंच हिंदुत्व खातायत आणि त्याच हिंदुत्वावर जगतायत. तर हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे या दोन नेत्यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवायला हवा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कधी वीर सावरकरांना प्रेरणास्रोत मानतात आणि कधी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना मानतात, सोयीनुसार ते करतात. परवाच्या मराठी साहित्य संमेलनात दिल्लीत जे भाषण झालं त्यात त्यांनी वीर सावरकरांचा संदर्भ दिलेलाच आहे नेहमीप्रमाणे. माझी अशी पक्षाची माझी अशी भूमिका आहे, आम्ही वारंवार मांडतोय, वीर सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही एकाच वेळी भारतरत्न द्यायला काहीच हरकत नाही. दोघेही या देशाच्या हिंदूंचे प्रेरणास्थान राहिलेले आहेत. द्या ना, निदान महाराष्ट्र सरकारने तसा ठराव तरी करून पाठवावा ना केंद्राकडे, मग बघू केंद्र काय करता येते.
केंद्रात आणि महाराष्ट्रात देखील हिंदूचं सरकार आहे.
एकनाथ शिंदेकडून नीलम गोऱ्हेंची पाठराखण करण्यात आली आहे.
केंद्रात आणि महाराष्ट्रात हिंदूंचं सरकार आहे.
नाही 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 हो, केंद्रात आणि म्हणजे एकूण महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे. मग भारतरत्न द्यायला काय हरकत आहे असं
आमचाही तोच प्रश्न आहे ना. जर राज्यस्तरावरच्या अनेक नेत्यांना मतांची गणितं विधानसभेला किंवा लोकसभेला जुळावीत म्हणून देशाला माहीत नसलेल्या अनेक लोकांना, भारताला माहीत नसलेल्या अनेक लोकांना भारतरत्नाची खिरापत वाटली याआधी याच सरकारनं.
अनेकांना मिळाले.
मला नावं घेऊन त्यांचा अपमान करायचा नाही, फक्त जातीय आणि राजकीय गणित जुळवण्यासाठी भारतरत्न देण्यात आले, त्याच्यामुळे भारतरत्नाचं अवमूल्यनच झालं. जर भारतरत्नाची प्रतिष्ठा वाढवायची असेल तुम्हाला तर वीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे या दोन हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी नेत्यांना भारतरत्न द्यायला पाहिजे. काय अडथळे कसले आहेत? तुम्ही 356 रद्द करू शकता, तुमच्याकडे बहुमत आहे, अनेक गोष्टी आहेत, तुम्ही बहुमताच्या जोरावर त्या केलेल्या आहेत.
आणि मोदी तर स्वयंभू आहेत, अमित शहा स्वयंभू आहेत. हा विषय त्यांच्या सरकारच्या अखत्यारीतला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हे दोन ठराव ताबडतोब मंजूर करून ठरावाची गरज नाही आहे. भारतरत्न देण्यासाठी कोणत्या राज्याचा ठराव लागत नाही हे पण तुम्हाला मी सांगतो. पण महाराष्ट्रानं आपलं योगदान पूर्ण करावं ही या राज्याची इच्छा आहे. या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत दोन्ही. नरेंद्र मोदींनी आतापर्यंत सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न का दिला नाही याचा खुलासा आम्ही भविष्यात मागूच.
एकनाथ शिंदेकडून नीलम गोऱ्हेंची.
राऊतसाहेब, विषय असा होता की पुन्हा एकदा मुखपत्र सामनात देवेंद्र फडणवीस यांचं आज कौतुक करण्यात आलं. सलग 2 महिन्यात दोनदा कौतुक, काय नेमकं सुरू आहे, हेतू काय?
फिक्सर लोकांची नावं मोदींनी कळवावं असं देखील त्यांनी.
नरेंद्र मोदी यांनी 4 दिवसापूर्वी बिहारमध्ये एक भाषण केलं भागलपूरला आणि त्यात त्यांनी भ्रष्टाचारावरती हल्ला केलेला आणि जनतेला सांगितलं की मी कोणाला खाऊ देणार नाही. आणि जनतेला त्याने असं आवाहन केलं, जर कोणी खाणारे असतील तर मला फक्त नाव कळवा, पुढलं मी पाहतो. आम्ही त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळातल्या 24 मंत्र्यांची नावं देणार आहोत, बघूया मोदी काय करतायत ते. आणि खरं म्हणजे मोदींना नावं कळवायची गरज नाही, मोदींना माहिती आहे इथे कोण खात बसलाय ते. मागच्या 3 वर्षात कोणी महाराष्ट्र लुटला. हे काम देवेंद्रजींनी केलं पाहिजे मुख्यमंत्री म्हणून. प्रधानमंत्री हे तुमचे आहेत, आमचे सगळ्यांचे आहेत, भाजपचे नेते आहेत, त्यांचं आव्हान आहे की मला नावं कळवा. आजच एका फ्रान्स कंपनीनं नगरविकास खात्यात भ्रष्टाचार कसा चाललाय आणि कसे पैसे ओरबडले जातात हे समोर येऊन सांगितलेलं आहे. 16 फिक्सर मंत्र्यांनी आपली त्यांची नावं पाठवली PA म्हणून, OSD म्हणून. त्या फिक्सरांची तरी नावं पाठवा ना, म्हणजे कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या फिक्सरचं नाव पाठवलं हे लोकांना कळायला पाहिजे, हे प्रधानमंत्र्यांना समजायला पाहिजे महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचं राज्य चालवलं जात आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या अडथळ्यातून काम करावं लागतं आहे हे कळू द्या. नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत केलं आहे. त्यांनी जी भूमिका घेतली आहे की कोणताही भ्रष्ट फिक्सर हा मंत्र्यांचा PA OSD असणार नाही, हे अत्यंत कठोर निर्णय आहेत आणि ते घेतले असतील तर नक्कीच या राज्याच्या हितासाठी त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करावं लागेल.
नाही, पण राऊतसाहेब, त्यात असं आहे की देवेंद्र फडणवीस यांना फिक्सर, PA किंवा OSD चालत नाही, त्याला नकार, पण त्यांच्या मंत्रिमंडळात गंभीर आरोप असलेले मंत्री, न्यायालयानं शिक्षा ठोठावलेले मंत्री आहेत, ते कसे चालतात असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय.
असं आहे की डेफिनेटली हा प्रश्न बरोबर आहे आणि आम्ही म्हणतो की नैतिकतेचा काही मुद्दा जो असतो, नैतिकता हा साधन सुचिता, हा नैतिकता, साधन सुचिता, संस्कार, संस्कृती या शब्दांवर भारतीय जनता पक्षाचं फार प्रेम आहे.
आतापर्यंत त्यांच्या चिंतन बैठकात या शब्दांवर फार खल झाले, पण देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये नैतिकता बरं का, साधन सुचिता, प्रामाणिकपणा यांची ऐशी की तैशी करून सत्तेवर बसलेल्या लोकांची फौज आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हे लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी हे जे मोठे मासे आहेत त्यांच्यावर कारवाई त्वरित केली पाहिजे. हे नुसतं हे ठीक आहे, त्यांनी एक सुरुवात आणि एक प्रयत्न चांगला केलेला आहे, पण भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, खुनाचे आरोप असलेले, ED CBIच्या रडारवरती असलेले असे अनेक मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांच्याबरोबर देवेंद्रजी काम करतायत. नैतिकदृष्ट्या योग्य नाही. तेव्हा त्यांनी साफसफाई जी खालून सुरू केलेली आहे ती त्यांनी वरून सुरू केली पाहिजे.
राऊत साहेब, पण हे जे कौतुक आहे, अभिनंदन आहे, मुखपत्र सामनात सुरू आहे, भेटीगाठी वाढलेल्या आहेत, हे काही संकेत आहेत?
भेटीगाठी कुठे वाढल्या मला कोणी सांगेल का? एकदा जर
तुमचे लोकप्रतिनिधी काही कामानिमित्तानं भेटतात, पण अलीकडच्या काळात या भेटीगाठी वाढल्या.
माननीय मुख्यमंत्री हे काय फक्त भाजपचेच मुख्यमंत्री आहेत का राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना? आणि लोकप्रतिनिधी हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आपापल्या भागाचा विकास करायचा असेल तर मुख्यमंत्र्याकडे जावं लागेल. आतापर्यंत या सरकारनं आणि आधीच्या सरकारनं विरोधी पक्षाच्या आमदारांना 1 रुपयाचा निधी दिला नाही, हे संविधानाच्या विरुद्ध आहे, हे घटनेच्या विरुद्ध आहे की भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना निधी द्यायचा. त्यांचे एक मंत्री कोकलतायत, 1 रुपया देणार नाही, मी यादी घेऊन बसेन, हे देवेंद्रजींना मान्य आहे? हे मोदीजींना मान्य आहे का? सांगा ना मला, हे कोणत्या घटनेच्या चौकटीत बसताय? घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे, तुमच्या बापजात्याने लिहिलेली नाही आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये 49 विरोधी पक्षाचे आमदार आहेत, ते महाराष्ट्राचा भाग आहे. म्हणजे 49 विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांना पाणी देणार नाही, रस्ते देणार नाही, शाळा देणार नाहीत, हां काय कोणत्या सुविधा देणार नाही, हे तुम्ही ठरवलं असेल तर तसं तुम्ही जाहीर करा.
एकनाथ शिंदे रोजगार हमीमध्ये देखील रोजगार हमीमध्ये विभागामध्ये देखील 2 ते 3 कोटी कामासाठी 5 लाख रुपये घेतल्याचं ओरडेने घेतले असा आरोप जे आहे ते मिटकरीने केलेला आहे.
नाही असू शकेल, भ्रष्टाचार सर्वत्रच आहे. सुप्रियाताई सुळेने काल जे सांगितलेलं आहे या सगळ्या विषयावर, तो सुद्धा एक गंभीर मुद्दा आहे. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी, राजकारण्यांनी आणि समाज धुरण्यांनी या विषयावरती एकत्र येणं गरजेचं आहे. मी लवकरच राळेगणला जाऊन अण्णा हजारेंना उठवणार आहे.
मला त्यांना उठवायचं आहे की आता बास झाला अण्णा, उठा, आता तुमची गरज आहे या राज्याला, महाराष्ट्राला. उठा आणि फक्त बोला, बाकी आम्ही बघू.
नितेश राणेंनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं की ज्यावेळी आम्हाला फंड दिला नव्हता, आम्हाला देखील तसंच करण्यात आलं होतं, आता बघतो की कोण आमच्यासोबत आलं त्याला फंड दिला.
बघा बघा कोण काय बोलते ते सोडून द्यावं, हे किरकोळ लोक असतात सगळे. कोविड काळामध्ये सरकार चाललं होतं उद्धव साहेबांचं. कोविड काळामध्ये 2 वर्ष सरकार चाललेलं आहे. जरा अभ्यास करा आणि बोला म्हणावं. त्यांचे वडील हे अभ्यासू आमदार त्या काळामध्ये होते, तेवढंच मला माहिती आहे.
महाराष्ट्रातलं आपल्या सरकारचं जे कंत्राट आहेत ते आता गुजरातच्या कंपन्यांना देण्यास सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्गातलं एक सेतूचं कॉन्ट्रॅक्ट आहे, ते देखील गुजरात अहमदाबाद.
आमचं पेटंटचं कार्यालय गेलं इथून. प्रधानमंत्र्यांनी दिल्लीमध्ये मराठी संमेलनामध्ये मराठीवरती कौतुकाचं फुलं टाकली, पण इथे महाराष्ट्रामध्ये मात्र आमच्यावर जो अन्याय चालू आहे, मराठीवर गोवऱ्या वेचण्याची जी वेळ आणलेली आहे त्याच्यावरती कोण बोलणार? उद्या मराठी भाषा दिवस आहे, याच्यावरती आम्ही उद्या भाष्य करू.
राऊतसाहेब, आणखी एक गंभीर प्रकार घडलेला आहे. भारत पाक सामन्याच्या वेळेस मालवणमध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या.
मला वाटत नाही तसं. पोलिसांना तपास करू द्या, हिंमत नाही कोणाची. कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारे कोणी घोषणा देत असेल, यापूर्वी पण असे प्रकार झाले आहेत, तर हे सरकारचे फेल्युअर आहे, हे या सरकारचे फेल्युअर आहे. फक्त वातावरण तापवण्यासाठी, निर्मिती करण्यासाठी अशा प्रकारचे इश्यू कोणी करू नये. जर असं कोणी करत असेल तर देशद्रोही म्हणून त्यांच्यावरती खटले दाखल व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या ज्या आरोळ्या आहेत, या आरोळ्या करणाऱ्यांचा बंदोबस्त शिवसेनेनं आमच्या यापूर्वी केलेला आहे. हे सरकारचं फेल्युअर आहे आणि याची जबाबदारी नक्कीच सरकारने घेतली पाहिजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी अशा प्रकारचं वक्तव्य आता ज्या महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानला गुपितं विकणारे भाजपचे आणि संघाचे प्रदीप कुरुलकर सारखे लोक या संघानं जन्माला घातले, त्या महाराष्ट्रामध्ये अशी जर कोणी आरोळी ठोकत असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. गेल्या काही वर्षात पाकिस्तानशी छुप्या पद्धतीने व्यवहार करणारे लोक हे भाजपशी संबंधितच होते आणि आहेत. प्रदीप कुरुलकर हे एक उदाहरण समोर आलं, काही प्रकरणं दडपली गेली, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. पाकिस्तानला अशा प्रकारे गुपितं विकणं संरक्षण खात्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि मालवणमध्ये अशा प्रकारच्या घोषणा देणं हे दोन्ही प्रकार देशद्रोहाचेच आहेत.